मंगलाचरण. कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसूनुर्महात्मा मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात स्फुर्यत्सध्यानवह्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः प्रज्वलित जो वैराग्य पवन से
कर्म ईंधन को भस्म करे, जिनकी ज्ञान अग्नि से नभ में फैले स्फुलिंग
वह मध्याह्न दिवाकर जिनके ऊपर सदा सुशोभित है।
कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। पान नंबर 210, 390 पॉइंट, श्लोक नंबर 3। काष्ठ या पाषाण की मूर्ति के समान ध्यान करने की भावना। धूलिधूसरितं निमुक्तवसनं पर्यङ्कमुद्रागतं शान्तं निर्वचनं निमीलितदृशं तत्त्वोपलम्भे सति उत्कीर्णं दृशदीव मां वनभुवि भ्रान्तो मृगाणां गण पश्यत्युद्गत विस्मयो यदि तदा मादृग्जन पुण्यवान। आत्मतत्व को पाकर जब मैं
धूल धूसरित हो निर्ग्रंथ, आँख बंद कर शांत मौन हो, ध्यान धरो पर्यंकासन।
मूर्ति उकेरी पाषाणों की वन के मृग सब समझेंगे।
भ्रम से तुझे तभी मुझ बामन पुण्यवान कहलाएंगे।
बघा, निज स्वरूप की प्राप्ति होने पर धूली से मलिन, वस्त्र रहित, पर्यंक मुद्रा सहित, शांत, वचन रहित तथा आँखों को बंद किए हुए मुझे जिस समय मृग वन में भ्रम सहित आश्चर्य से देखेंगे, उसी समय मेरे समान मनुष्य पुण्यवान समझा जाएगा। भावार्थ, जिस समय मैं निर्जन वन में निज स्वरूप में लीन होकर मौन सहित दिगंबर मुद्रा को धारण कर पालथी मारकर आँखों को बंद कर धूली से मलिन होकर क्रोधादि कषायों से रहित शांत होकर स्थिर रहूँगा तथा मृगों का समूह मुझे काष्ठ या पाषाण की मूर्ति जानकर आश्चर्य से देखेंगे, उसी समय मैं पुण्यवान हूँ, ऐसी भावना ज्ञानी सदा करते हैं। पहा काय सांगितलेलं आहे, अशी भावना कसं महाराज बनायचं आहे, है ना. तर तिथं सांगितलेलं आहे निर्जन वनामध्ये निजस्वरूपामध्ये लीन आहेत, है ना, मौनसहित दिगंबर मुद्रेला धारण केलेलं आहे, है ना, पद्मासन पालती म्हणजे मांडी घालून बसलेले आहेत, डोळे बंद आहेत, है ना, काहीही व्यापार चालू नाही. धुलीसे मलिन होकर म्हणजे शरीरावरचा जरासुद्धा मोह नाही, त्यामुळे शरीर सगळं कसं झालेलं आहे, धुळीनं भरलेलं आहे. आपल्याला जरा धूळ लागली तर झटकतोय का नाही, अंगाला लावून ठेवतोय का धूळ? आ कुठं तर बसलो गेलो आपण पटांगणामध्ये आणि धूळ लागली तर झटकतोय. एवढा राग आहे आपल्याला कशावर? शरीरात न घातलेल्या कपड्यावर.
शरीरावर पण नाही, शरीराने घातलेल्या कपड्यावर. बरोबर का नाही? राग आहे की नाही? स्वतःची अनुभूती कशी असते बघा ना तुम्ही. समजा तुमच्या कपड्यावर काहीतरी डाग पडले, लागलं कुठेतरी, काहीतरी गेलं असं, कसं पाहता स्वतःला? काय विचारतो स्वतःला कसे पाहता? कपडे मलिन आहेत ना, तुमचं शरीर थोडंच मलिन आहे, पण स्वतःला काय वाटतंय की नाही बाबा मी मलिन झालो, असा राग भाव आहे. शरीरावरच नाही तर शरीराच्या आश्रित आलेल्या प्रत्येक गोष्टीवर राग आहे. अशा प्रकारे सचेतन अचेतन गोष्टीवर राग आहे की नाही? आता हे कपडे तर अचेतन आहेत, तसंच राग आहे, सगळीकडे राग मोह आहे. ह्याची आपण स्वतः जाणीव करून घ्यायला पाहिजे. वास्तविक पाहिलं असताना ठीक आहे, है ना, कपडे ठीक आहे, कपडे म्हणजे मी थोडंच आहे, त्यामुळं कपडे खराब म्हणजे मी खराब असं थोडंच आहे. कळलं का? तसं मुनिराज आहेत, शरीर मलिन म्हणजे मी मलिन असं थोडंच आहे, है ना. अर्थात श्रावकांनी मलिन नाही राहायचं, श्रावकांनी आंघोळ करायची, नाहीतर आळशी. पण मुनिराज कसे आहेत, है ना, तर तिथं सांगितलं धुलीसे मलिन होकर, धूळ लागली तरी सुद्धा स्वतःला धुळीने युक्त बघत नाहीयेत. अहो कर्माची धूळ लागून सुद्धा स्वतःला कर्मरहित बघतायत ते. ही तर मग ह्या काय मातीची दगडाची धूळ लागली तर काय वाटणार त्यांना? काय सुद्धा फरक पडत नाही. जिथं कर्माची धुळीने युक्त असून सुद्धा स्वतःला काय पाहतायत, है ना, त्या कर्म मलिनतेपासून मी भिन्न आहे असं पाहतायत. तिथं ह्या मातीच्या धुळीची काय किंमत, समजते ना? एवढा राग भाव सुटलेला आहे. क्रोधादी कषायों से रहित शांत होकर स्थिर रहूंगा. आता तृतीय पुरुष नाही, काय चाललेलं आहे? प्रथम पुरुषात शब्द चाललेले आहेत. तृतीय पुरुष म्हणजे आत्तापर्यंत हा महाराज असे असतात ते महाराज, आता ते नाही चाललं. इथं काय चाललेलं आहे? अशी भावना करायची की मी तिथं असा स्थिर राहील. कळलं का नाही? मी आता स्वतःवर आलेला आहे, दुसऱ्यावर होतं तोपर्यंत काय वाटत नाही ना. स्वतःवर आलं की मग सगळं कळतंय. दुसऱ्या देशात युद्ध चाललंय, हां ठीक आहे, आपल्याला काय फरक पडतोय? 3 वर्ष झालं युक्रेनमध्ये युद्ध चाललं, आपल्याला काय फरक पडतोय? म्हणजे एक उदाहरण सांगतो तुम्हाला स्थूल. दुसऱ्यावर काय असेल तर आपल्याला काय टेन्शन नसतंय, कारण ते तृतीय पुरुष आहे. तसं भगवान तृतीय पुरुष, महाराज तृतीय पुरुष. तृतीय पुरुष म्हणजे समजते ना? हां, ते तिसरी, थर्ड पर्सन म्हणजे हा ना, तिसरीच व्यक्ती आहे माझ्यापासून, हा ना. मी म्हणजे प्रथम पुरुष, व्याकरणातला शब्द वापरतोय मी, कळलं का नाही? तर मग सांगायचा अभिप्राय असा की मग तिथं अशा प्रकारे मग तिथं काय वाटत नाही. पण मी आता इथं चाललंय काय, मी जंगलामध्ये बसलेलो आहे. कसा बसलेलो आहे? कसल्या जंगलामध्ये? निर्जन, जिथं कोणीसुद्धा लोक येत नाहीत, आता तिथं ध्यान लावून बसलेलो आहे. मौनसहित दिगंबर मुद्रा धारण केलेली आहे, पालथी मांडी घालून बसलेलो आहे, डोळे बंद आहेत आणि धुळीने मलिन आहे, क्रोधादी कषायांनी रहित आहे. शांत होऊन स्थिर रहूंगा. तथा त्यावेळेस काय घडेल? हरिण. हरिणाचं काय उदाहरण घेतलं? सगळ्यात जास्त अस्थिर कोण असतात? हरिण असतात. चंचलतेचं प्रतीक आहे हरिण, कळलं का? तुम्ही त्यांना नुसतं बघा तरुदिशी पळून जातात, एवढं फक्त टाळी वाजवा, नुसता आवाज काढा, आवाज सोडा, त्यांना चाहूल जरी लागली हरणांना, काय म्हणतो कळलं का? नुसतं चालताना त्या सुकलेला तुमच्या काय पाला असतो का नाही, त्याच्यावर पाय पडला आणि त्यांना चुकून थोडासा चाहूल जरी लागली तरी हरून काय होत आहेत? हरिण दुम दबाकर दौडते. दुम दबाकर समजतंय का? दुम म्हणजे शेपटी, हा ना, म्हणजे एवढ्या जोरात पळून जातात ते, दुम दबाकर दौडते, है ना. एवढे अस्थिर आहेत, एवढे भीतीने युक्त आहेत, नुसते अस्थिर नाही. कशाने युक्त आहेत? का घाबरतायत? भीतीने युक्त आहेत, म्हणून त्या हरणाचं उदाहरण घेतलं जातं. आणि असे ते हरिणसुद्धा काय समजता सांगितलं, मुझे काष्ट या पाषाण की मूर्ती जानकर. कारण हालत नाही ना, काही सुद्धा हालत नाही आहेत, काही सुद्धा मुव्हमेंट होत नाही आहे, त्यामुळं मला ते काय लाकडाची किंवा दगडाची मूर्ती समजून काय करताय सांगितलं, आश्चर्य से देखेंगे, काय आकार आहे, है ना, जिवंत समजत नाहीत ते. आणि अशी जेव्हा परिस्थिती येईल तेव्हा उस समय में पुण्यवान हूँ, ऐसी भावना ज्ञानी सदा कर. कळलं का? अशी परिस्थिती जेव्हा असेल तेव्हा मी खरा पुण्यशाली आहे.
कारण स्थिर होऊन स्वतःला जाणतोय. असं स्वतःला पाहायला पाहिजे, पाहतोय का, म्हणून ही भावना चालली.
पर्यंक मुद्रा म्हणजे दिगंबर मुद्रा का?
हां बरोबर. नाही, पर्यंक मुद्रा म्हणजे मांडी, मांडी. पर्यंक मुद्रा म्हणजे पद्मासन, मांडी घालून, कळलं? तर अशा प्रकारे ही भावना, म्हणून तिथं आता हीच भावना चालणार आहे, पण खरोखर आपण अशी भावना करतोय का? काय विचारतोय? बाकी सगळ्या भावना केल्या का नाही सगळ्यांनी? मार्चमध्ये कोण कोण कुठं जाणार आहे? हा, कुठं जाणार आहे? एप्रिलमध्ये कोण कुठं जाणार आहे? मेमध्ये कोण कुठं जाणार आहे? भावना केल्या का नाही? इथं बसल्या बसल्या भावना करताय का नाही करत? हां, सगळ्या भावना करताय तुम्ही. है ना? जिथं जाता येत नाही तिथं सुद्धा त्याच्याबद्दलची भावना करता. कधी तुम्ही कुठं या फिरायला गेल्यानंतर काय अंतराळामध्ये कसं असतं, त्यासाठी तसला सूट घालून काय झिरो ग्रॅव्हिटीची फील करता का नाही? आहे ना? आता परिग्रहरहित झिरो ग्रॅव्हिटीची फील करा. काय म्हणतो समजलं? झिरो, सगळ्याने रहित आहे मी, परिग्रहरहित आहे ना, अशी फील करायला पाहिजे. फील करा, आहे ना. हे सगळं सोडलेलं आहे. सगळं सोडलं म्हणल्यानंतर मग सगळं दुःख संपलं का नाही? काय विचारतोय? आकुलता सगळी संपली का नाही? ते सगळं धरलंय ह्या विचाराने आम्ही दुःखी आहोत, आकुलित आहोत. पण सगळं सोडलेलं आहे हा विचार जर डोळ्यापुढं असेल, सोडलं नाही मला माहिती आहे, पण भावना कळलं का? मग त्याबद्दलचं काय राहिलं नाही, टेन्शनच संपलं. म्हणजे स्वतःला स्वतःचे परिणाम आता मुनिराजांसारखे झाले. मुनिराज काय विचार करतात, हे सर्व माझं काही नाही. तसा मी पण आता विचार करायला लागलो, काय हे सर्व माझं काही नाही. म्हणून शेठजी असून सुद्धा सुदर्शन शेठजी ध्यान करत होते, कळलं का? आणि त्यांना उचललं, उचललं का नाही त्या दासीनं? गोष्ट माहिती आहे का नाही सुदर्शन शेठजींची? हां, राणी आसक्त होती आणि म्हणून मग तिनं शेठजी तर आसक्त नव्हते, ते म्हणले मी नपुंसक आहे, पण त्यांचं पोरगं निघालं. मग राणी म्हणाली, राणीनं दासीला सांगितलं. मग दासी म्हणले ठीक आहे, काय तो उपाय करते. आणि तिनं सगळे ते नाटकं करून काय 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 आता वेळ नाही सांगत, मग तिनं उचललं. सुदर्शन शेठजी दर अष्टमी चतुर्दशीला स्मशानात जाऊन काय करायचे? ध्यान करायचे. मग उचलल्यानंतर स्वतः ध्यान सोडू शकत होते का नव्हते? ओरडू शकत होते का नव्हते? श्रावकच होते, महाराज थोडंच होते.
श्रावक होते का नाही? प्रतिकार करू शकत होते का नव्हते? पण नाही ना, ते कुठं होते? हां, मी हे सगळं सोडलंय ह्या विचारांमध्ये होते. हा माझा स्वभाव नाही आहे, ह्या सगळ्यापासून मी भिन्न आहे, असे गृहस्थ असताना सुद्धा विचार करत होते. मग आपण पण करायला काय अडचण नाही. अशी भावना केली तर त्याचं फळ मिळणार. कळलं का? भावना भवनाशिनी, भावना भववर्धिनी, नियमसारमध्ये श्लोक आलेला आहे, हा ना. एक भावना भवाचा नाश करते, एक भावना भव वाढवते. मग काय भावना करायची हे कळायला पाहिजे. मग ही निर्ग्रंथ भावना चालू आहे. कळलं का? स्वतःला पाहणार का? काय विचारतोय? कधी कधी मला असं वाटतं आपण एक ॲप काढावा, तुमचा फोटो काढला की तुम्ही लगेच कसा नग्न दिगंबर कसा दिसणार, कळते का नाही? ते बाकीचं असतं का नाही? काय तुम्ही हे कसे दिसणार, ते कसे दिसणार, सूटबूट घातलेले, काय कपडे असे तसे घातलेले असतात ना, तसलं काहीतरी फिल्टर फिल्टर फिल्टर, हां मला ते म्हणायचं होतं, आहे ना. असं ज्ञानात फिल्टर हो, काय ते मोबाईलमध्ये फिल्टर लावून काय करायचं आहे? तुम्ही पण परत दिखावाच करणार स्टेटसला टाकायला, आहे का नाही? परंतु ज्ञानामध्ये तो फिल्टर आला पाहिजे, आहे ना. समजतंय का? पांढरी साडी घालून मी माताजी झालेली आहे असा ज्ञानामध्ये फिल्टर येतोय का? काय विचारतोय? येतोय का? घटवतोय त्यासाठी वारंवार ते यायला पाहिजे. जाऊ द्या, वेळ जातोय. तर समजलं? हे तर चिंतन करा, बाकीची चर्चा उद्या.